ज्यांच्यामुळे महाराष्ट्रच नव्हे तर देश घडवला गेला, त्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची दुर्दम्य इच्छाशक्ती, शौर्य पराक्रम, संघटन कौशल्य, राज्य व्यवस्थापन व सुव्यवस्था इत्यादी कुशल राजवटीचा इतिहास आणि त्यांचे ऐतिहासिक संदर्भ याचा प्रखर प्रचार आणि प्रसार काही निवडक संस्था व्यक्त करीत आहेत. त्यातीलच एक संस्था संघटना म्हणजे नाशिक मुख्यालयात असलेली छत्रपती सेना. 18 पगड जातींना बरोबर घेऊन काही वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या उपयोगात आणलेल्या ऐतिहासिक वास्तूंची विश्वक्रमी आकारमानाची हुबेहूब प्रतिकृती तयार करून पुढच्या पिढीच्या ऐतिहासिक ज्ञानामध्ये अनमोल अशी भर टाकण्याबरोबरच जागृतीचा आगळा वेगळा प्रामाणिक प्रयत्न करीत आहे. जळगाव येथील नूतन मराठा विद्यालय आणि इतिहास प्रबोधन संस्थेतर्फे अखिल भारतीय श्री शिवचरित्र संमेलन होत असून शिवराज्याभिषेक महोत्सवाचे औचित्य साधून विश्वातील पहिले अखिल भारतीय श्री शिवचरित्र साहित्य संमेलन होत आहे. त्या प्रसंगी छत्रपती सेना टीमला अखिल भारतीय श्री शिवचरित्र साहित्य पुरस्कार करते शिवराय ग्रंथाचे लेखक तसेच विश्वातील पहिल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय विजयराव देशमुख यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी तजनावरचे श्रीमंत शिवाजीराजे भोसलेही उपस्थित होते. तसेच छत्रपती सेना संस्थापक अध्यक्ष चेतन शेलार, कार्याध्यक्ष निलेश शेलार, राजेश पवार, डॉक्टर श्याम थविल, सुनील देशमुख, कुणाल शेलार, महेंद्र दळवी आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.